भाजणीची चकली. त्याच्यासाठी आपण 2 वाटी तांदूळ, 1 वाटी हरभरा डाळ, अर्धी वाटी ज्वारी, अर्धी वाटी साबुदाणा, अर्धी वाटी मूग डाळ, अर्धी वाटी बाजरी, अर्धी वाटी पोहे, अर्धी वाटी ज्वारी, 4 चमचे धने, 2 चमचे जिरे. हे सगळं भाजून घ्यायचं. पहिले तांदूळ भाजून घेते. हे सगळं बारीक गॅसवरती भाजून घ्यायचं. भाजायला वेळ लागतो याला. हलका असा लाल रंग येईपर्यंत तांदूळ भाजून घ्यायचा. चकली करायची म्हणजे पहिलं जो विचार असतो तो म्हणजे चकलीची भाजणी कशी बनवायची, आणि ती जर व्यवस्थित नसेल तर आपली चकली व्यवस्थित होत नाही. म्हणूनच या प्रकारे तुम्ही भाजणी करा, अगदी उत्तम प्रकारच्या चकल्या तुमच्या तयार होतील. तांदूळ भाजत आलेले आहेत. थोडासा असा लालसर रंग आला की मी ते काढून घेते. आता हे मी काढून घेते. हरभरा डाळ पण भाजून घेते. ती लाल झाली थोडी की काढून घ्यायची. हे जे भाजणीचं प्रमाण आहे ते अगदी योग्य आहे. अशा प्रकारे चकल्या केल्या तर तुम्ही परत हे भाजणीचं पीठ करून ठेवाल आणि हे पीठ अगदी केल्यानंतर 2-3 महिने याला काही होत नाही. हे असं स्टोअर करून ठेवू शकता. डाळ भाजून झाली, आता काढून घेते.
आता मूग डाळ भाजून घ्यायची. आपल्याला सर्व असं एक एक करून थोडंसं हलकंसं लाल असं भाजून घ्यायचं आहे. आता ज्वारी भाजून घेते. साबुदाणा भाजून घेते. उडीद डाळ भाजायची. बाजरी पण भाजून घ्यायची. पोहे पण भाजून घेते. धने, जिरे भाजून घेते. हे सगळं भाजून झाल्यानंतर थंड झालं की मग त्याला छान दळून आणायचं गिरणीमधून बारीक.
हे सगळं आता भाजून झालेलं आहे. आता ह्याला थंड करून गिरणीमधून बारीक दळून आणते आणि मग ह्याच्या चकल्या कशा करायच्या ते पाहायचं. मी अशा प्रकारेच भाजणी करून भाजणीचं पीठ आणलेलं आहे, माझ्याकडे आहे. त्याच्यात आपण चकल्या बघूया कशा करायच्या ते. आता हे सगळं साहित्य, 2 वाटी भाजणी, पांढरी तीळ, तेल, तिखट, मीठ आणि हळद. आता 2 वाटी भाजणीसाठी 2 वाटी पाणी घेतलेलं आहे. ते चांगलं उकळून घ्यायचं. त्याच्यामध्ये मग तीळ घालायचे 2 चमचे, तेल घालायचं 6 चमचे, 1 चमचा हळद घातली आहे. तिखट आपल्या आवडीनुसार घालायचं. मी इथं 4 चमचे घातलेलं आहे तिखट. मीठ घालायचं 1.5 चमचा. जर तुम्हाला जास्त आवडत असेल तर तुम्ही जास्त घालू शकता. हे आता चांगलं उकळलं आहे. आता याच्यामध्ये 2 वाटी भाजणीचं पीठ घालते. पीठ घातल्यानंतर हे चांगलं एकजीव करून घ्यायचं, सगळं मिक्स करायचं व्यवस्थित. पिठामध्ये कसल्याही गाठी नाहीत राहायला पाहिजे, सगळं पीठ आणि पाणी एकत्र झालं पाहिजे. असं एकत्र करून मग एक चांगलं 10 मिनिट वाफून घ्यायचं. हे बंद करायचा गॅस आणि वाफ आणून द्यायची. हे झाल्यानंतर 10 मिनिटांनी थोडं थोडं काढून असं मिक्स करायचं. सर्व असं एकत्र करून घ्यायचं, चांगलं त्याचं मळून घ्यायचं त्याला. आणि मग नंतर ते थोडं थंड झालं की चकलीच्या भांड्यामध्ये भरायचं. हे असं आता शेवग्यात भरून घेतलेलं आहे. तेल तापत ठेवायचं. तेल तापेपर्यंत इथं चकल्या करून घेते. एकसारख्या चकल्या करून घ्यायच्या. आता हे तेलात तळून घेते चकल्या. तेल चांगलं तापलेलं असलं की चकली पण छान होते.
हे छान तळून झालं तर आता काढते मी. अशी चकली खूप छान होते, टेस्टी आणि कुरकुरीत होते. अशा आता ह्या सगळ्या चकल्या मी तळून घेते. आता आपल्या ह्या सगळ्या चकल्या झालेल्या आहेत. यातली एक चकली मी तुम्हाला मोडून दाखवते. आवाज बघा किती छान येतोय.